हिंदू समाजाचा मुकमोर्चा म्हणजे जागृती आणि एक प्रकारे इशारा आहे असं सूचक वक्तव्य करू आमदार संजय केकर यांनी बांगलादेशात हिंदू समाजावरती सुरू असलेल्या अत्याचाराचा निषेध केला तर आमदार निरंजन डावकर यांनी देश सुरक्षित ठेवायचा असेल तर अशाच प्रकारे आपण एकत्र राहायला हवं असं आवाहन केलं सकल हिंदू समाज व तमाम हिंदू संघटनेच्या वतीने सायंकाळी बांगलादेश विरोधात ठाण्यात काढण्यात आलेल्या मोर्चाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला मोर्चामध्ये एकवटलेल्या हजारो हिंदू बांधवांनी हातामध्ये भगवे ध्वज आणि बांगलादेश विरोधातील फलक झळकावले ठाणे महानगरपालिका मुख्यालयात कचराई तलावासमोरून प्रारंभ झालेल्या मुकमोर्चा जांभीनाग्का येथील छत्रपती शिवाजी मैदान येथे विसर्जन झाले यावेळी नागरिकांनी भारतमातेच्या एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे इत्यादी घोषणा देत देखील राबवली माध्यमांशी बोलताना आमदार केळकर यांनी बांगलादेशच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये हा पहिलाच मोर्चा आहे समाजामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी सनदशीर मार्गाने हा मुकमोर्चा काढला असून एक प्रकारे जागृती आणि इशारा आहे तेव्हा राहाल तर सेफ राहाल असं आवाहन उपस्थितांना केलं आहे ठाण्यात निघालेल्या भव्य मुकमोर्चामध्ये इस्कॉनचे उरुक्रमा गौरंगा दास आमदार संजय गेकर आमदार निरंजन डावखरे भाजप जिल्हाध्यक्ष संजय वागुले नारायण पवार संदीप लेले सुनेश जोशी जयंत्र कोळी विकास पाटील इत्यादींसह हिंदू संघटनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते आज हो। या ठाण्यामध्ये सकाल हिंदू समाजाने प्रचंड असा मोर्चा काढला हा एक प्रकारे बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्या हिंदू आहे त्यांना हा एक प्रकारचं की बाबा तुम्ही एकटे नाही आम्ही करोडोने तुमच्या पाठीशी आहोत आणि हा जागृती मोर्चाही म्हणता येईल आणि या समाजामध्ये जागृती निर्माण करण्याच्या दृष्टीने बांगलादेशमधल्या हिंदूंना देखील एक सुरक्षित वाटावं की तुम्ही एकटे नसले ही भावना व्यक्त करण्याकरता हा या ठिकाणी मुक् मोर्चा काढला कुठेच नाही हे कायमस्वरूपीच गरज आहे ब्रिटिश आणि याची नीती केली जाती जातीमध्ये आणि त्याच्यामुळे एक आहे आहे आगे आपण बघितलं की मोठ्या संख्येने या इकडे लोक आज या सहभागी झालेले आहे आणि त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंचा अत्याचार याचा निषेध करण्यासाठी या इकडे सकल हिंदू समाज एकत्र आलेला आहे आणि त्याच्यामुळे इकडनं एक संदेश आम्ही पूर्ण देशामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे निश्चितपणे हिंदू हा जागृत आहे हिंदू समाज हा जागृत आहे आणि त्याच्यामधनं हा संदेश ज्यावेळेस देशभर पसरेल त्यावेळेस निश्चितच याच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई बांगलादेश मध्ये त्या ठिकाणी सरकार उलथवल्यानंतर त्या भागामध्ये हिंदूंची मंदिर त्या ठिकाणी तोडण्यात आली हिंदूंवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अत्याचार करण्यात आला आता मी आज ठाणे शहरातील सर्व हिंदू एकत्र होऊन मुकमोर्चा आज के ला या ठिकाणी आयोजित केला होता आणि या मुकमोर्चाला प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे आम्ही केंद्र सरकारला निदर्शन आणून देतो की बांगलादेश मध्ये तात्काळ हिंदूंवर होणारा अन्याय तात्काळ दूर करावा याच्या करता हिंदू आज जागृत झालेला आहे जब भी रहेंगे, हम युनायटेड हम स्ट्रॉंग रहेंगे आज तक हम हिंदू राष्ट्र किसी देश मे अटॅक नाही किया ऐसा नहीं होना शांति से हम अभी अटॅक शांति से हम वॉक किया है शांति से हम समझाएंगे अगर ऐसे ही आ, हो रहा है तो हम सारे इकट्ठा होना चाहिए फिर उनसे विरोध करना चाहिए